नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय साताऱ्यातील wai येथे असलेले मेणवली गावामध्ये. मेणवली गावामध्ये आपल्याला नाना फडणवीस यांचा वाडा तसेच बॉलिवूडवाल्यांचा सगळ्यात आवडता शूटिंगचा स्पॉट म्हणजे मेणवली घाट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण पोहोचले आज wai येथील नाना फडणवीस यांचा वाडा आज पाहणार आपण आणि वाड्यातील रचना कशी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे.
भगवानराव प्रतिनिधी यांच्याकडून इनाम मिळालेल्या जागेत नाना फडणवीस यांनी इसवी सन 1768मध्ये हा वाडा बांधला. वाडा दुमजली आणि चौसोपी पद्धतीचा आहे. हा वाडा कृष्णा नदीच्या काठावर आहे. 250हून अधिक वर्ष जुन्या वाड्याच्या रचनेमध्ये मुख्य दगडी फलित आहेत, ज्याच्यावर विटा आणि वाळलेल्या माती, गवत आणि चुनखडीच्या भिंती असलेल्या दोन मजली लाकडी चौकटीच्या रचना आहेत. वाड्यात चांगल्या प्रकारे कोरलेला लाकडी छताच्या स्वरूपात आणि कमरेदान कमानी असलेले सायप्रस खांब आहेत आणि मराठी शैलीतील भिंतीवरील चित्रे आहेत.
वाड्याच्या नेहमीच्या सोयीव्यतिरिक्त एक नानांचा छोटा दरबार, त्याच्या शेजारी एक विश्राम कक्ष आहे. दरबारात जाण्यासाठी एक लपलेला अरुंद जिना आहे आणि चोरवाटेने घाटावर जाण्याची सोयसुद्धा आहे. मित्रो, या ठिकाणचं एक तुम्हाला अपडेट देतो मी की या ठिकाणी फिरत असताना तुम्हाला आता एक व्हॉइस ॲक्टिव्हिटी इथं करून दिलेलं आहे की जेणेकरून ज्या स्पॉटला तुम्ही गेलेला आहे त्या ठिकाणची माहिती एक ऑडिओ क्लिपमधून तुम्हाला ऐकायला मिळेल. म्हणजे त्या वाड्याची जे काही वैशिष्ट्य असतील ते आपल्याला त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून ऐकायला मिळतील. पेशवाई काळातील समृद्ध वारसा माहिती स्टोरीटेल स्वरूपात ऐकण्यासाठी एक स्मार्ट ऑडिओ गाईड प्रदान करण्यात आले आहे, ज्यामध्ये मी वाडा बोलतोय म्हणजे वाडा स्वतःच वास्तुकलेबद्दल, वाड्यातील प्रत्येक खोलीचे महत्त्व, येथे घडलेल्या सांस्कृतिक कार्यक्रम, नाना फडणवीस पेशवाई यांच्याबद्दलच्या काही तपशीलवार माहिती आपल्याला येथे ऐकायला मिळेल.
राजवाड्याच्या बाहेरील भागात रुंद खोड असलेले एक मोठा वृक्ष आहे. या वृक्षाला बाओबाब वृक्ष म्हणतात. आत्ता जो व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे तो तुम्ही कित्येक पिक्चरच्या सीनमध्ये बघितला असेल. तो व्ह्यू आता आपण बघणार आहे. नाना फडणवीस यांचा वाडा जो आहे तो आपण बघितला आणि आता खरा व्ह्यू येणार आहे. आणि सगळ्यात मस्त की सूर्यास्त व्हायला लागला आहे आणि व्ह्यू जबरदस्त एकदम. सनसेटचा व्ह्यू आपण घेणार आहे. वाड्यालगतच असणारा अर्धचंद्राच्या आकाराचा हा कृष्णाकाठचा घाट अतिशय प्रसिद्ध. या ठिकाणचे वैशिष्ट्य म्हणजे बॉलिवूडवाल्यांचं सर्वात आवडते चित्रीकरणाचे ठिकाण. 250हून अधिक चित्रपटाचे चित्रीकरण येथे झालेले आहे. सिंगम, गंगाजल, मृत्युदंड, बोल बच्चन असे अनेक चित्रपटाचे चित्रीकरण या ठिकाणी झाले आहे. नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपटाचे जो क्षण, जो छत्रपती संभाजी महाराज यांना पकडताना जो क्षण होता तो याच ठिकाणी चित्रीकरण झालं आहे.
तर मित्रो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या या चॅनलवरती कोण नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.